तुळजापूर शहरातील वासुदेव गल्ली येथील भोला दयावान ओडियाराज तरुण मंडळातील उत्साही युवकांनी आज काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज भैया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जनसेवक अमोल भैया कुतवळ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून करण्यात आला. यावेळी उपस्थित काँग्रेस कार्यकर्त्यांनी नवगतांचे स्वागत करत त्यांचे अभिनंदन केले. या प्रवेशामुळे तुळजापूर शहरातील काँग्रेस पक्ष संघटनात्मकदृष्ट्या अधिक मजबूत होणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी अमोल भैया कुतवळ यांनी दिली.
पक्ष एकच पक्ष, एकच पक्ष, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. आज वासुदेव गल्लीतील भोला दयावान उड्याराज या तरुण मंडळातील सर्व माझ्या लहान बंधून आणि सर्व तरुण मित्रांनी आज माझ्यावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आज मी त्यांना ग्वाही देऊ इच्छितो की आपल्याला मागील 15 वर्षामध्ये आपल्याला जी सुरेश आप्पाची आणि मागील 8 वर्षामध्ये जी नारायण आप्पाची उणीव भासत आहे, ही तुम्हाला कधीही भासू देणार नाही, ही 100% तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आज आपणास सांगतो की आपली गल्लीचा विकास करण्यासाठी मी आज 100% तुमच्या पाठीमागं आहे. आज तुम्ही तरुणांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासात कधीही तडा जाऊ देणार नाही.
आम्ही भोला दयावान तरुण मंडळाचे सर्व सदस्य व वासुदेव गल्लीतील आम्ही सर्व भाऊच आम्ही धीरजभैया व अमोलभैया यांच्या शब्दावर, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आम्ही काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलेला आहे. तर आम्ही एवढी अपेक्षा करत होते, आम्हाला तर वाटणार नाही कधी की त्यांनी आमच्या विश्वासाला तडा जाऊ देतील आणि त्यांच्याकडून तुळजापूरचा विकास व तुळजापूरचं नेतृत्व आम्ही भविष्याचं नेतृत्व त्यांच्याकडे बघितलेलं आहे, म्हणून आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून त्या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. उद्या भविष्य वाटचालीत सर्व युवकांच्या हाती रोजगार आणि युवकांना कामधंद्याला लावण्याचे काम अमोलभाईंनी करावे ही त्यांच्याकडून अपेक्षा, एवढीच विनंती.